सोन्याच्या किमती 15 ते 30% वाढणार आहेत. पाकिस्तानात माजी पंतप्रधान इम्रान खान यांना वेडा घोषित केलंय. 1 लाख महिलांना 10 लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे, तर महाराष्ट्र सरकारकडनं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. इंडिगो संकटावर सरकारनं कठोर कारवाई केली आहे. भारतासमोर मालिका वाचवण्याचं आव्हान आहे. तर अभिनयच्या पहिल्या चित्रपटासाठी प्रिया बेर्डेंनी नकार का दिला होता? या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 डिसेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सोन्याच्या किमतीची. सोन्याच्या किमतीत सतत चढ उतार होत असताना आता वर्ल्ड गोल्ड काउन्सिलचा एक आश्चर्यकारक अहवाल समोर आलाय. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनं असं म्हटलंय की 2026 पर्यंत सोन्याच्या किमती सध्याच्या पातळीपेक्षा 15 ते 30% पर्यंत वाढू शकतात. अमेरिकेतील कर आणि इतर भूराजकीय अनिश्चिततेमुळे सोन्याची मागणी जास्त राहिली आहे. सुरक्षित आश्रयस्थान म्हणून लोकांनी सोन्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली आहे, ज्यामुळे त्याच्या किमतीत 53% वाढ झालेली आहे. WGC अहवालात असंही म्हणण्यात आलंय की घटणारं उत्पन्न, वाढलेले भूराजकीय तणाव आणि सुरक्षिततेकडे स्पष्ट होणारे वळण याचं संयोजन सोन्यासाठी खूप मजबूत टेलविंड तयार करेल, ज्यामुळे ते अधिक उंचीवर जाण्यास मदत होणार आहे. या परिस्थितीत 2026 पर्यंत सोन्याची मागणी सध्याच्या पातळीपेक्षा 15 ते 30% वाढू शकते. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात माजी पंतप्रधान इम्रान खान यांची. आदियाला तुरुंगात कैद असलेले माजी पंतप्रधान इम्रान खान यांना पाकिस्तानी लष्करानं वेडं घोषित केलंय. लष्कराच्या प्रवक्त्यानं एक औपचारिक निवेदन जारी केलं, ज्यामध्ये असं म्हटलंय की इम्रान खान आता मानसिक आजारी झाले आहेत. ते देशद्रोहाची भाषा बोलतायत. इम्रान खान तुरुंगातून नागरिकांना सैन्याविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करतायत, जे आता सहन केलं जाणार नाही. लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय की इम्रान खान शत्रूची भाषा बोलतायत. ते प्रत्येक वक्तव्यात शेख मुजीबुर रहमान यांचं नाव घेतायत. हा देशाशी विश्वासघात आहे. खरं तर 1971 मध्ये पाकिस्तानची फाळणी मुजीबुर रहमान यांनीच केली होती. इम्रान खान आणि त्यांची बहीण उझमा यांच्या भेटीनंतर अवघ्या 3 दिवसात ही घोषणा करण्यात आली आहे. भावाला भेटल्यानंतर उझमा यांनी त्यांना पूर्णपणे निरोगी घोषित केलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महिलांच्या स्वयंरोजगाराची. तमिळनाडूमधील महिला पुरुषांइतकंच स्वयंरोजगार सुरू करण्यास रस दाखवत असल्याचं उघड झालंय. तमिळनाडूच्या आर्थिक विकासात महिलांची भूमिका आणखी वाढवण्याच्या उद्देशानं पुढल्या 5 वर्षात 1 लाख महिलांना उद्योजक म्हणून विकसित करण्याची घोषणा तमिळनाडू सरकारनं केली आहे. तमिळनाडूच्या सूक्ष्म, लघु आणि मध्य उद्योग विभागांअंतर्गत उद्योग आणि वाणिज्य संचालनालय ही योजना राबवतंय. या योजनेनुसार दरवर्षी 20,000 लोकांना 10 लाख रुपयांचं बँक कर्ज मिळेल. 25% अनुदान कमाल 2 लाख रुपयांपर्यंत दिलं जाईल. लाभार्थ्यांना उद्योजकता विकास संस्थेमार्फत कौशल्य प्रशिक्षण, उद्योग नोंदणी, विपणन सहाय्य आणि कंपनी नोंदणी मिळेल. अर्जदारांचं नाव रेशन कार्डावर असणं आवश्यक आहे. त्यांचं वय 18 ते 55 वर्षांच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. कोणतीही शैक्षणिक पात्रता नाहीये. उत्पादन, सेवा आणि वाणिज्य इत्यादी श्रेणींमध्ये व्यवसाय सुरू करता येतात. अर्जदारांच्या व्यवसाय योजना आणि कागदपत्रांची तपासणी केली जाईल. लाभार्थी निवडले जातील आणि कर्ज वितरणासाठी बँकांना शिफारसी केल्या जातील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे धान खरेदी प्रक्रियेची. भारताचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर सरकारच्या किमान आधारभूत किमतीवर धान खरेदी प्रक्रिया सुरू झाली आहे. यावर्षी 2025-26च्या खरीप पणन हंगामासाठी जिल्ह्यात एकूण 227 संस्थांद्वारे 237 धान खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आली. शेतकऱ्यांनी निर्धारित वेळेत नोंदणी करावी आणि योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात इंडिगो कंपनीची. देशातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगो एका मोठ्या संकटाचा सामना करतीये. कर्मचाऱ्यांची कमतरता आणि नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमांमुळे विमानांच्या कामकाजावर गंभीर परिणाम झालाय. हजारो उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. सरकारनं या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय. या चौकशीत इंडिगोमध्ये काय चूक झाली याची तपासणी केली जाईल. आवश्यकतेनुसार जबाबदारी निश्चित केली जाईल आणि योग्य ती कारवाई सुद्धा होईल याची खात्री केली जाईल. भविष्यात अशा प्रकारचा व्यत्यय टाळण्यासाठी उपाययोजना सुद्धा शिफारस केल्या जातील, जेणेकरून प्रवाशांना पुन्हा अशाच अडचणींना तोंड द्यावं लागू नये.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. कसोटी मालिका गमावण्याची आपत्ती कोसळल्यानंतर भारतीय क्रिकेट संघावर एक दिवसीय मालिका गमावण्याचं संकट उभं राहिलंय. भारत दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये 1-1 अशी बरोबरी झाली आहे. आता आज दोन देशांमधील अखेरचा सामना विशाखापट्टणम इथे रंगणार आहे. या प्रसंगी एक दिवसीय मालिका वाचवण्याचं आव्हान टीम इंडियासमोर असणार आहे. अखेरच्या लढतीत विजय मिळवल्यास भारतीय संघाला मालिका विजयावर शिक्कामोर्तब करता येईल. रोहित शर्मा आणि विराट कोहली या अनुभवी खेळाडूंचा दमदार फॉर्म यजमान टीम इंडियासाठी मोलाचा ठरणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री प्रिया बेर्डेंची. प्रिया बेर्डे यांनी अभिनयचा पहिला चित्रपट ती सध्या काय करतेय मध्ये काम करण्यास नकार दिला होता. प्रिया बेर्डेंच्या मते अभिनयनं लहानपणीच अभिनय करण्याचा निर्णय घेतला होता. मला ठाऊक होतं की तो पुढे हेच करणार आहे, पण त्याच्याकडे अनुभव नव्हता. त्यामुळे ती सध्या काय करते या सिनेमाची ऑफर आली तेव्हा मी सुरुवातीला नाही म्हटलं. मला काळजी होती की तो शिकत असूनही या क्षेत्रात उतरतोय, पण दिग्दर्शक सतीश राजवाडेंनी मला समजावून सांगितलं की काळजी करू नका, तो उत्तम काम करेल. आई वडिलांच्या नावावर सुरुवातीला संधी मिळणं सोपं असलं तरी खरा अभिनय आणि प्रेक्षकांशी जोडणं हा खरा संघर्ष असतो. आज अभिनय बेर्डे मराठी चित्रपटसृष्टीत स्वतंत्र ओळख निर्माण करतोय असं त्यांनी सांगितलं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.